स्वागत आहे तुमचे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मराठी शब्दकोडे सोडवा, शब्दसंपत्ती वाढवा. मी राहतो गुहेमध्ये, माझ्या अंगावर असतात पट्टे, मी करतो प्राण्यांची शिकार, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे वाघ. मी करतो धान्याची नासाडी, माझ्यामुळे लोक पडतात आजारी, मांजर माझ्या नेहमी शेजारी, मी आहे टॉमीचा जेरी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे उंदीर. मी आहे छानसा एक पक्षी, माझे घरटे काटेरी झाडावरची नक्षी, पाण्यावर असते माझे घरटे, प्राणी माझी पिल्ले खातील कसे? ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सुगरण पक्षी. आहेत मला पाय चार, पाठीवर माझ्या ओझे फार, हळूहळू चालतो पण शर्यत जिंकतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कासव.